श्री स्वामी समर्थ. प्रिय दर्शकांनो, लक्षपूर्वक ऐका. मेष राशीच्या मित्रांनो, फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा तुमच्यासाठी हलका महिना नाही. हा असा महिना नाही की सहज निघून जाईल. हा फुर्र फुर्र जाणारा फेब्रुवारी नाही. हा आहे. व्हिडिओ चालू करण्याअगोदर जर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूयात. धमाका करणारा महिना, कारण या महिन्यात मोठे निर्णय होतील, त्यांचे परिणाम मिळतील आणि तुमची खरी परीक्षा होईल. मेष राशीच्या मित्रांनो, लक्षात ठेवा, तुमच्यातील अग्नी, तुमची प्रतिभा, तुमचा अनुभव, तुमची ताकद ही फक्त जाळण्यासाठी नाही, तर नवीन मार्ग तयार करण्यासाठी आहे. शास्त्रात सांगितले आहे, उद्योगिनम पुरुषसिंहमुपैती लक्ष्मीही, म्हणजेच मेहनत करणाऱ्यालाच यश मिळते. म्हणून फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आधी तुमचा मूळ स्वभाव समजून घ्या. मेष राशीचा स्वभाव आहे धैर्य, नेतृत्वगुण, जबरदस्त ऊर्जा, अदम्य आत्मविश्वास. पण घाई, अहंकार, राग, अधीरपणा हे तुमचे शत्रू ठरू शकतात. जर तुम्ही इगो बाजूला ठेवला तर अर्ध्याहून अधिक यश तिथेच मिळेल. हा महिना तुम्हाला वर नेईल किंवा खाली पाडेल हे पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून आहे. करिअर. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा करिअरसाठी एक्सपोजर महिना आहे. प्रमोशन, नवीन जबाबदाऱ्या, लीडरशिप रोल, मान सन्मान. पण एक इशारा, राग आणि अधीरपणा टाळा. बॉसची वाद, मीच बरोबर असा हट्ट नुकसान करू शकते. शास्त्र सांगते, विनयेन शोभते विद्या, नम्रतेनेच यश शोभून दिसते. शांत रहा, मेहनत करा, काम दाखवा. शब्द नाही, तुमचं काम बोलेल. बिझनेस. बिझनेस करणाऱ्यांसाठी हा महिना खूप चांगला आहे. नवीन डील्स, नवीन क्लायंट्स, विस्तार, पार्टनरशिप. पण घाई करू नका. करार वाचूनच साईन करा. ओव्हर कॉन्फिडन्स टाळा. अति सर्वत्र वर्ज्य. अतिरेक कुठेही चांगला नसतो. रिस्क घ्या, पण विचारपूर्वक. आर्थिक स्थिती. पैसा येईल, पण टिकेल का हे तुमच्यावर आहे. अनावश्यक खर्च टाळा, शो ऑफ करू नका, रिस्की इन्व्हेस्टमेंट टाळा. मनी मंत्र, कमवा जरूर, पण उधळू नका. विदेश संधी. फॉरेन कनेक्शन असणाऱ्यांसाठी हा महिना मजबूत आहे. व्हिसा, परदेशी क्लायंट्स, ओव्हरसीज जॉब, पण थोडा उशीर होऊ शकतो. डॉक्युमेंट परफेक्ट ठेवा, संयम ठेवा. विद्यार्थी वर्ग. हा महिना निर्णायक आहे. परीक्षा, इंटरव्ह्यू, स्पर्धा परीक्षा. डिस्ट्रॅक्शन टाळा, मोबाईलपासून दूर राहा, एकाग्रता ठेवा. एकाग्र चित्तः सफलः, एकाग्र मनालाच यश मिळते. नातेसंबंध, वैवाहिक जीवन या भागात जास्त काळजी घ्या. आकर्षण वाढेल, भावना तीव्र होतील, इगो क्लॅश होऊ शकतो. कटू शब्द टाळा, डॉमिनन्स कमी ठेवा. शास्त्र सांगते, वाणीच सुखदुःखाचे कारण असते. बोलण्याआधी विचार करा. शरीर सुख.
आरोग्याची काळजी घ्या. डोकेदुखी, उष्णतेचे त्रास, झोपेचा अभाव, थकवा. पाणी योग्य प्रमाणात प्या, आहार संतुलित ठेवा, राग कमी करा. शरीरम आद्यम खलु धर्म साधनम, शरीरच कर्माचं साधन आहे. उपाय: मंगळवारी हनुमान चालीसा, मंत्रजप ओम क्रंग क्रिंग क्रोम सह भौमाय नमः. सूर्याला अर्घ्य ओम घृणी सूर्याय नमः. निष्कर्ष: मेष राशीच्या मित्रांनो, फेब्रुवारी दोन हजार सव्वीस तुमची अग्निपरीक्षा आहे. हा महिना विचारील, तुम्ही फक्त ताकदवान आहात का, की जबाबदारही आहात? जर तुम्ही रागावर नियंत्रण ठेवलं, अहंकार जिंकलात, शिस्त पाळलीत, तर हाच महिना तुम्हाला वर्षाचा हिरो बनवेल. नाहीतर धमाका स्वतःवरही होऊ शकतो. म्हणून लक्ष ठेवा, हा फुर्र नाही, हा धमाका महिना आहे. माझ्या मनापासून शुभेच्छा. श्री स्वामी समर्थांची कृपा सदैव तुमच्यावर राहो. तुम्ही सुखी रहा, निरोगी रहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.